चिरमुरे हे ते घेऊया.
हा, बापरे, त्यामुळेच भरच तर काय कुठं जायचं ताई? आपल्याला कुठं काय मिळतं ते माहित पण नाही. बघू शकताय देवीची यात्रा आहे जत. हळदी कुंकू किती छान ठेवले, किती छान वाटतं. कुं हळदी आणि कुंकू मस्त. आणि इथं प्रसाद चिरमुरे ते वेगवेगळ्या प्रकारचे आलं घेत. हे किती छान मांडलेलं आहे. इकडं पण आहे. आणि आकाश पाळणे बघू शकताय, चार पाच आलेले आहेत. खूप मोठी यात्रा भरते. मला हेच अट्रॅक्शन आलं हळदी कुंकवाचं. खूप मस्त ग ठेवलेलं आहे.